करा सुरू.
नमस्कार. आपण आज या ठिकाणी स्मार्ट केम टेक्नॉलॉजी लिमिटेड अर्थात महाधन या कंपनीच्या वतीने पीक प्रात्यक्षिक पाहणी कार्यक्रम या ठिकाणी आज आयोजित केलेला आहे. ऊस पिकावरती अमित भागवत यांच्या ऊस पिकावरती आपण हा आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमासाठी आपल्याला प्रमुख मार्गदर्शक म्हणून कंपनीचे झोनल मार्केटिंग मॅनेजर माननीय श्री बिपिन चोरगे साहेब आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत. त्यांचं प्रथम या ठिकाणी मी आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो. तसेच पंचकृषी गावातील म्हणजे पाटस, कानगाव गावातील आलेले सर्व शेतकरी बांधवांचं बी मी कंपनीच्या वतीने या ठिकाणी असं अभिनंदन करतो. कार्यक्रमाला सुरुवात करत असताना पहिल्यांदा मी तुम्हाला एक थोडीशी माहिती देतो की महाधन कंपनीने बरेच असे नवीन नवीन प्रयोग करून नवीन नवीन खतं बाजारात आणलेले आहेत आणि हे खतं आपल्यापर्यंत पोचवून आपल्या ऊस पिकामध्ये असू द्या, कांदा पिकामध्ये असू द्या किंवा इतर कोणतंही पीक असू.